गेल्या 10 वर्षात विविध योजनांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामान्य माणसाचं जीवन सुखकर केलं आणि म्हणूनच देश विकासाचा अजेंडा असणारी व्यक्ती पंतप्रधान म्हणून आपल्याला निवडून द्यायचा आहे, असं भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. पालघर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी आयोजित डहाणू इथं प्रचारसभेमध्ये ते आज बोलत होते. एक काळ असा होता जेव्हा बँकेत कर्ज घेण्यासाठी तारण ठेवावं लागत होतं, मात्र आता विनातारण कर्ज मिळतंय. यातून देशातल्या तरुणांना रोजगाराच्या संधी मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. डहाणूचं नैसर्गिक सौंदर्य जपत डहाणूचा विकास साधायचा आहे, असंही ते म्हणाले.
आमच्या आदिवासी समाजाकरता जनमन सारखी योजना आणली. 24,000 कोटी रुपये आदिवासी समाजाकरता मोदीजींनी दिले आणि या ठिकाणी आदिवासी वाड्या असतील, वस्त्या असतील, पाडे असतील, गावं असतील, त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयी करत आमच्या आदिवासींना प्रशिक्षित करून आणि त्या ठिकाणी त्यांना वित्तीय सहायता देऊन त्यांना गरिबीतनं बाहेर काढत आमच्या आदिवासींचा उत्थान झाला पाहिजे याकरता 24,000 कोटी रुपये देणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. आमचा प्रयत्न एवढाच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या डहाणूचं नैसर्गिक जी देण आहे, जे नैसर्गिक सौंदर्य आहे, हे कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही, त्याच्यावर घाला न घालता या ठिकाणी विकास झाला पाहिजे आणि तशाच प्रकारचा विकास हा आपण या निमित्ताने या ठिकाणी करतोय.